अनुषंगानं आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजच्या पत्रकार परिषदेसाठी सातारा जिल्ह्याचे पहिले हिंदकेसरी, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय सन्माननीय हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुभेदार मेजर श्री सुभाष दिनकर पानसकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. Assistant sub inspector Shri Yuvraj Khandagale साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हवालदार श्री अनिल जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हवालदार श्री निलेश पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हवालदार श्री शिवाजीराव माने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हवालदार श्री सचिन जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर काही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पैलवान अतुल पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पैलवान सतीश डांगे या ठिकाणी उपस्थित आहेत. पैलवान सुधीर भाऊ डांगे या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय अजय थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय फिरोज मिस्त्री, माननीय अजय भोगे, माननीय रामभाऊ फुके, माननीय रवी माने, माननीय अरविंद यादव, तसेच इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सर्व पत्रकार प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी चालू करतोय.
माझा नमस्कार. आज इथं पत्रकार परिषद घेण्याचं कारण की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माझा मित्र या महाराष्ट्राचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते पहलगाममध्ये हल्ला झाला, त्यासह सव्वीस पर्यटकांचा आपला मृत्यू झाला. त्यावेळी आपल्या भारत सरकारने जे सिंदूर ऑपरेशन राबवलं होतं, त्या ऑपरेशनच्या धर्तीवरती आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातील सैनिक, पैलवान आणि सातारा जिल्ह्यातील थोडा सहभाग असावा, कारण सातारा हा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा आहे आणि आपल्यात अंतवडे असेल किंवा मिलिटरी अपशिंगे असेल, ही खूप मोठी परंपरा सैन्य दलात राहिलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे होऊन गेले. त्या धर्तीवर आम्ही नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी क्रांती दिनानिमित्त सांगली येथून एक स्पेशल ट्रेन केलेली आहे धर्मवीर एक्सप्रेस नावाने, आणि त्या ट्रेनमधून आम्ही एक हजार युवक पैलवान आणि सैन्य दलातील आमचे बाकीचे बी युवक आहेत ते आम्ही जम्मू येथील कमांड हॉस्पिटल रक्तदान करणार आहे. हे नऊ तारखेला आहे. दहा ऑगस्ट रोजी स्वतः शिंदे साहेब नऊ आणि दहा तारखेला आमच्या बरोबरच आहेत. शंभर पैलवान आम्ही घेऊन श्रीनगर येथे कमांड हॉस्पिटलला स्वतः शिंदे साहेब रक्तदान तिथे करणार आहेत. आणि सिंदूर सिंदूर रक्तदान यात्रा ही जे सैनिक एक मोहीम आहे, जे सैनिक आपल्यासाठी सीमेवर बलिदान देतात, स्वतः रक्त सांडतात, त्यांना दुसरे काही आपण मदत करू शकत नाही सीमेवरती जाऊन, पण आपण रक्तदान करून त्या सहभाग नोंदवू शकतो. आपला युवक सीमेवर जाऊन शस्त्र हातामध्ये घेऊ शकत नाही, परंतु रक्तदान करून एक देशभक्त म्हणून या मोहिमेच्या माध्यमातून आपला संदेश हा जाणार आहे. ही यात्रा वर्षभर चालणार आहे. तामिळनाडूमधील एअरफोर्सचं हे आहे, तिथे एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला सुद्धा ही यात्रा जाणार आहे. परत विशाखापट्टणमला नेव्हीचं हॉस्पिटल आहे, या ठिकाणी दोन महिन्यानंतर यात्रा ही जाणार आहे. आम्ही करत असलेली ही मोहीम आहे, या मोहिमेला प्रोत्साहित होऊन त्या महाराष्ट्रातील किंवा देशातील युवक असतील, समाजसेवक असतील आणि जागरूक देशभक्त होऊन म्हणून अशा यात्रा किंवा मोहिमा राबवल्या हा या माध्यमातून एक संदेश आम्हाला द्यायचा आहे. शिंदे साहेब एकमेव असे नेते आहेत की ज्यांनी पहलगामला हल्ला झाला, त्या हल्ल्यात पाच विमानं ते स्वतः घेऊन गेले आणि आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना ते घेऊन आले. तिथे पर्यटकांना मदत करत असताना एक घोडेस्वार मदत करत होता, त्यालाही त्या आतंकवाद्यांनी मारलं. त्याला स्वतः शिंदे साहेबांनी आपण बघितलं असेल तर घर बांधून दिले तिथं. आणि ही यात्रेला आपला एक सहभाग म्हणून आम्ही सगळी टीम सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक आम्ही पैलवान म्हणून सर्वजण या यात्रेत सहभाग आमचा नोंदवणार आहोत. धन्यवाद.